राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सांगलीमधून एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते. कृष्णा आणि वारणा नदीकाठाला पुराचा धोका, पावसाचा जोर कायम. ऐतवडे खुर्द येथील वारणा नदी पूल पाण्याखाली. सांगलीत कृष्णा नदीची पाणीपातळी 29.6 फुटावर. सांगली शहरातील सखल भागात नदीचं पाणी शिरलं तर नदीकाठच्या गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा. सांगली जिल्ह्यातील चांदोली येथील वारणा धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू आहे. 168 मिलीमीटर एवढी पावसाची नोंद झाली आणि यामुळे ऐतवडे खुर्द येथील वारणा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने आज सकाळपासून कोल्हापूर जिल्ह्याशी संपर्क तुटला आहे. तर नदीकाठावरील नागरिकांना धरण व्यवस्थापनाने सतर्कतेचा इशारा दिला. या ठिकाणी कोणतीही दुर्घटना होऊ नये म्हणून पोलिसांनी बॅरिकेड्स लावून बंदोबस्त तैनात केला आहे. ऐतवडे खुर्द पर्वतवाडी नदीकाठावरील शेतात पाणी शिरल्याने ऊस, भात आणि भुईमुग पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर शिराळा वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता वारणा धरणातून वक्रद्वारामुळे 3858 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. यामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीमध्ये वाढ झाली आहे. तर मिरज येथील स्मशानभूमीमध्ये पाण्याखाली गेलेली आहे. सांगली शहरातील नदीकाठावरील सूर्यवंशी प्लॉटमध्ये कृष्णा नदीचं पाणी घुसलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.